हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळच्या नाश्त्याची सुरुवात होती पोह्यापासून आणि पोहे आजकाल आद्याला मला भरपूर आवडायला लागलेले आहेत. माझ्यामुळे आद्यासुद्धा खाते. विकीने जिमवरून येताना बनाना आणले होते, जे की विकीच्या नादाने आद्यासुद्धा खाते. आता एवढं सगळं हेल्दी झालं म्हटल्यावर हेल्दी झालंच पाहिजे. मग बॉब्यासुद्धा तळल्या होत्या, कारण त्याशिवाय आमचं पोट भरत नाही. आणि आजसुद्धा कोथिंबीर आणायचं विसरली, त्यामुळे पोह्यात टाकायला कोथिंबीरच नव्हती. आजकाल आद्या हाताने खायला शिकले बरं का, हाताने सगळं फिनिश करते. फक्त तिला मोबाईल लावून पुढं द्यायचा. तिला मोबाईल बघता बघता सगळं खाऊन टाकते. तिला ताटातलं सगळं संपलेलं सुद्धा कळत नाही. आणि आजची कॉफी माझ्याकडून भरपूर छान झालते. छान कॉफी पिले, मूड फ्रेश झाला. त्यानंतर आम्ही गेलो किराणा आणण्यासाठी, हॉटेलचा किराणा आणण्यासाठी गेलते आणि थोडंफार घरातलं किरकोळ संपलं होतं. सगळा किराणा तर कधीच संपत नाही माझा, एखादीच गोष्ट संपते, तर ते संपले होते, तीच आणण्यासाठी गेलो होतो. आणि आद्याला ट्रॉलीत बसवलं होतं, कारण तिला जर खाली सोडलं असतं ना, तिने आमची ट्रॉली कशाने सुद्धा भरली असती, कुठलं कुठं इतका पसारा घातला असता, इतका धिंगाणा घालते ना ती. तिला सांभाळण्याचं आजकाल बाहेर घेऊन जाणं तिला लय कठीण आहे बाबा आमच्यासाठी. मी शोधत होते गुळाची पावडर, कारण विकीसुद्धा ओट्स खातो जिमवरून आल्यानंतर आणि त्यामध्ये साखर टाकतो, ते कुठेतरी अनहेल्दी होतं ना. आद्याला सुद्धा प्रचंड शिरा आवडतो आणि ते मला सारखं सारखं साखरचं देऊ वाटत नाही तिला. म्हणलं की चला आपण गुळाची पावडर घेऊन जाऊयात. तर पण यावेळेस मी थोडीशीच घेतलेली, 200 ग्रॅम. म्हणलं बघू त्याची टेस्ट वगैरे यांना आवडते का नाही, नाही तर परत अंगावर पडून राहायची का नाही खाल्लं तर. मग आधी 200 ग्रॅमच घेतली होती. बघूयात आता मी सुद्धा गुळाचा चहा पिचा ट्राय करेल. ॲक्च्युली मी तर लिप्टन ग्रीन टीच पिणार होते, पण नाही नाही जमत आपल्याला. मी एकदा दोनदा ट्राय केली, पण चहाशिवाय काय आपल्याला जुळतच नाही. त्यामुळे म्हणलं जाऊ दे, पण गुळाचा चहा तरी बघू ट्राय करून. नंतर ना सगळं घेऊन झालं, पण सगळं फिरून बघत होते कुठं काय राहिलं नाही ना, जर राहिलं असलं तर अवघड होईल. आणि हा टिफिन मला दिसला, पण आद्याकडे एवढे प्लॅस्टिकचे टिफिन पडलेत ना आणि ती स्कूलला पण जात नाही. मला हा स्टीलचा दिसला होता. आता जेव्हा ती स्कूलला जायला लागेल ना तेव्हा मग हा स्टीलचा टिफिन मी तिच्यासाठी घेईल. हेल्दी काहीतरी घ्यायचं.
हो.
आता वाजलेत 2:30 आणि आम्हाला फलटणला जायचंय, कारण संक्रांती आली आणि संक्रांतीच्या मेन ह्याच्यावरती माझे जोडवेच हरवलेत. आणि तुम्ही म्हणताल की इथं जोडवी नाही आहेत का, पण एक काम पण आहे दुसरं, त्यामुळे म्हणलं चला तिकडे जाऊन जोडवी पण करायचेत. अरे हळू.
आणि दुसरं एक काम आहे, ते पण दाखवेलच तुम्हाला. तर त्याआधी घरी जाणार आहे फ्लॅटवरती. आता हॉटेलवर आहोत, हॉटेलवरून घरी चाललो आहे. आद्याला इथंच ठेवलं मम्मीपाशी खायला पिला घालून. आणि घरी गेल्यानंतर ना ड्रेस वगैरे चेंज करणार आणि मग फलटणला जाणार आहोत.
लगेच
तर चला, आवरलंय सगळं आणि आम्ही निघालो फलटणला. ऑलमोस्ट 3 वाजलेत, 4 वाजता पोहोचायला. आणि बनाना घेतलाय खायला गाडीत, कारण भूक लागली भरपूर.
चावी
कानातलं पडलं अगं, आत्ताच येताना खाली होतं की, आता कुठलं घालायचं?
तिथे गेल्यावर घे आता, काय तेवढा टाइम नाही. त्यांना म्हणायचं त्या तात्पुरतं आता पडलं म्हणावं कानातल्या.
अरे ते म्हणतील किती कसं वागतं ते. जोडवी एक हरवलं, एक आहे. 3 दिवस झाला असंच फिरते.
जाऊ दे, नंतर करू काय.
नको ना, पण विचार ना तिथं.
काय आहे नंतर त्याला विचारून.
आणि आम्हाला फलटणवरचं सगळं काम आटपून 4च्या नाही सॉरी 7च्या आधी घरी यायचं होतं, 7 वाजायच्या आधी, कारण 4 ते 7 ब्रेक असतो हॉटेलवरती. म्हणलं 7 वाजेपर्यंत आलं की हॉटेल सुरू करता येईल. पण आमचा फलटणला गेल्यानंतर ना विकीचा तर काय पाय निघतच नाही, त्याचे फ्रेंड्स अँड ऑल ते गेलं ना त्यामध्ये की त्याला बाहेर काढणं खूप मुश्किल होतं. फलटणमध्ये शिरल्यानंतर ज्या वाईब्स येतात ना त्या वेगळ्याच असतात बरं का. फलटणमध्ये किती मोठं फलटण आहे आणि निरा किती छोटा आहे. आता माहेर आहे पण तरी पण आता फलटणची सवय लागली आहे. तर सगळं काम आवरलं फलटणवरचं आणि घरी आलो. आणि आमचं घर इतकं मोकळं मोकळं दिसतंय ना, कारण सगळं मी पिंपऱ्यात म्हणजे निरेला शिफ्ट केलं आहे ना, जिकडे मी शिफ्ट झाले तिकडं. तरी मी इथं ठेवणार होते, पण मम्मी बोलल्या की नको ठेवू, कारण आम्ही दोघंच आहोत, आम्ही दोघे तरी इथं घरी पण नसतो, कामावर असतो त्यामुळे. पण एवढं मोकळं मोकळं घर वाटतंय. आधी आल्यानंतर हे मोकळं घर कधीच मोकळं वाटत नाही, ती एकटीच सगळं घर भरून काढते, एवढा धिंगाणा घालते. नंतर न ठरलं की जाता जाता स्वामींच्या मंदिरात जाऊयात गिरवी नाक्यावरच्या. तिथे गेलो, प्रचंड गर्दी होती, आरती नुकतीच चालू होणार होती. म्हणलं दर्शन घेऊन जाऊयात, पण नुकतंच दर्शन झालं आणि आरतीला स्टार्ट झाली. म्हणलं आता कसं जायचं, मग तिथंच थांबलो. खूप छान वाटलं, इतक्या दिवसातनं मी आरतीला आली आहे ना इथं गिरवी नाक्यावरती, म्हणजे भरपूर दिवसातनं. आणि प्रसाद घेतला, प्रसाद म्हणलं गाडीत बसूनच खावा, नाही तर राहिला की शिल्लक तसाच राहतो. छान शिराचा प्रसाद होता, पोटभर खाल्ला. हॉटेलवर यायला जवळजवळ 9 वाजले होते आणि फुल गर्दी होती. आणि मग आल्या आल्या सगळ्यांची धावपळ झाली. माझा भाऊ आणि विकी फटाफट कामं करायला लागले. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. माहिती आहे छोटासा झाला आहे पण समजून घ्या, उद्याचा व्लॉग नक्कीच मोठा येईल. बाय.